तुम्हालाही वारंवार गॅसचा त्रास होतो का? तुमचंही पोट विनाकारण फुगल्यासारखं किंवा डब्बं झाल्यासारखं वाटतं का? अगदी सकाळी उठल्यावर पोट रिकामं असूनही ते गच्च किंवा टाईट असल्यासारखं जाणवतं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी थोडंसं म्हणजे दोन घास खाल्ले तरी पोट एखाद्या फुग्यासारखं टम्म फुगतं का? जर या प्रश्नांची उत्तरं हो असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण कसं आहे ना, प्रत्येक माणसाला कधी ना कधी गॅसचा त्रास होतोच. ही एक अगदी नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण जेव्हा हे वारंवार होऊ लागतं, जेव्हा सतत पोट फुगून राहू लागतं आणि त्याची सवयच होऊन बसते, आणि हो, जेवणानंतर पोटात अन्न पचण्याऐवजी ते आतमध्ये कुजल्यासारखं किंवा सडल्यासारखं वाटायला लागतं, तेव्हा मात्र सावध होण्याची गरज आहे. कारण हा केवळ गॅसचा त्रास नाही, तर हे आपल्या शरीराने दिलेलं एक सायलेंट सिग्नल आहे, एक मूक इशारा आहे की तुमची पचनशक्ती, तुमचं लिव्हर किंवा तुमच्या आतड्यांमध्ये एखादी खोलवर रुजलेली समस्या सुरू होत आहे. जी हां, म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे की पोटात गॅस होणं आणि पोट फुगणं म्हणजे नेमकं काय असतं, हे आपल्याला रोज रोज का होतं आणि अशी कोणती सहा छुपी कारणं आहेत जी आपल्या नकळत पोटात गॅस निर्माण करतात आणि पोट फुगवतात. त्यासोबतच अशी कोणती लक्षणं आहेत जी धोकादायक ठरू शकतात आणि ज्यांच्याकडे आपण चुकूनही दुर्लक्ष करता कामा नये. आणि हो, या माहितीसोबतच आपण हे सुद्धा पाहणार आहोत की आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण असे कोणते छोटे बदल केले पाहिजेत ज्यामुळे गॅसच काय पण पोटाच्या कोणत्याही तक्रारी उद्भवणार नाहीत. यासाठी काय घरगुती उपाय आहेत, काय उपचार आहेत, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कधीकधी गॅस आणि पोट फुगणं ही शरीराची पहिली वॉर्निंग बेल असते जी एखाद्या मोठ्या आजाराचा संकेत देऊ शकते. चला तर मग उशीर न करता या अतिशय महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की पोटात गॅस होणं आणि पोट फुगणं म्हणजे नेमकी काय. बघा, गॅस तयार होणं ही शरीराची एक सामान्य प्रक्रिया आहे. पचनक्रियेच्या वेळी शरीरात थोडाफार गॅस किंवा वायू तयार होतोच, हे नॉर्मल आहे. पण अडचण तेव्हा येते जेव्हा हा वायू प्रमाणापेक्षा जास्त तयार होतो आणि तो शरीराबाहेर पडू शकत नाही. तो आपल्या आतड्यांमध्येच अडकून राहतो, ज्याला आपण ट्रॅप होणं म्हणतो. जेव्हा हा वायू आतड्यांमध्ये फसतो तेव्हा खरी समस्या सुरू होते. यामुळे पोटात खूप गच्च वाटतं, जडपणा जाणवतो. अनेकांना तर असं वाटतं की त्यांच्या पोटात काहीतरी अडकल्यासारखं झालंय. वैद्यकीय भाषेत याला एक्सेसिव्ह इंटेस्टायनल गॅस आणि ब्लोटिंग असं म्हणतात. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हे सगळं तर ठीक आहे, पण पोटात इतका गॅस का तयार होतो, पोट का फुगतं? तर याचं उत्तर देण्यासाठी मी तुम्हाला अशी सहा महत्त्वाची कारणं सांगणार आहे ज्यामुळे हा त्रास सतत होत राहतो. ही कारणं समजून घेणं खूप गरजेचं आहे.
नंबर एक, पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मंद पचनशक्ती. हो, हे गॅस होण्याचं सर्वात कॉमन कारण आहे. यामध्ये काय होतं, जेव्हा तुम्ही कोणताही पदार्थ खाता, जेवता, तेव्हा ते अन्न तुमच्या पोटात जातं आणि खूप वेळापर्यंत तिथेच पडून राहतं. ते लवकर पचून पुढे सरकत नाही आणि जेव्हा अन्न पोटात साठून राहतं तेव्हा ते फर्मेंट व्हायला सुरुवात होते, म्हणजेच ते आंबायला किंवा कुजायला लागतं आणि या प्रक्रियेमुळे पोटात मोठ्या प्रमाणावर गॅस तयार होतो आणि पोट फुगतं. आता तुम्ही म्हणाल, हे पचन मंद का होतं, याची काय कारणं आहेत? तर बघा, आपल्याकडच्या सवयी, रात्री उशिरा जेवणं, लग्नात किंवा पार्टीत खूप तेलकट, तुपकट किंवा जड जेवण किंवा गरजेपेक्षा जास्त खाणं, यामुळे पचनशक्ती मंदावते. याशिवाय काहींना हायपो ॲसिडिटीचा त्रास होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर अन्न पचवण्यासाठी पोटात जे ॲसिड लागतं, जे हायड्रोक्लोराईड ॲसिड असतं, ते कमी प्रमाणात तयार होतं. त्यामुळे अन्न पचायला वेळ लागतो आणि गॅस होतो. ज्यांचं पचन मंद आहे त्यांच्यात काय लक्षणं दिसतात? तर जेवल्यानंतर पोटात खूप जड वाटणं, सतत करपट ढेकर येणं, पोट आवळल्यासारखं किंवा कडक वाटणं आणि गॅस अडकल्यासारखं वाटणं. ही झाली स्लो डायजेशनची लक्षणं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे लिव्हरची कमजोरी किंवा फॅटी लिव्हर. मंडळी, जर कोणाला फॅटी लिव्हरचा त्रास असेल किंवा कोणाचा लिव्हर कमजोर झाला असेल तरीही गॅसची समस्या होते. तुम्हाला माहिती आहे का, आपलं लिव्हर बाईल नावाचा एक रस तयार करतं. हा बाईल रस आपल्या पचनाला सुरळीत करण्यासाठी खूप मदत करतो. पण जर लिव्हरवर चरबी साठली असेल किंवा ते कमजोर असेल तर हा बाईल रस कमी तयार होतो. जेव्हा बाईल कमी तयार होतं तेव्हा साहजिकच आपली पचनक्रिया मंदावते आणि मग पोटात गॅस होणं, पोट फुगणं यांसारख्या तक्रारी सुरू होतात. म्हणूनच अनेक लोकांमध्ये गॅस आणि ब्लोटिंग हे लिव्हरच्या आजाराचं पहिलं लक्षण मानलं जातं. तिसरं कारण आहे गॅस्ट्रायटिस किंवा ॲसिडिटी. गॅस्ट्रायटिस म्हणजे काय, तर आपल्या पोटाच्या आत एक नाजूक अस्तर असतं ज्याला आपण म्युकोसल लेअर म्हणतो. जेव्हा या अस्तराला सूज येते तेव्हा त्याला गॅस्ट्रायटिस म्हणतात. याची लक्षणं काय, तर जेवल्या जेवल्या लगेच पोट फुगणं, पोटात आणि छातीत जळजळ होणं, तोंडाला कडवट चव येणं. काही जण तर असंही म्हणतात, मी साधं पाणी जरी प्यायलो तरी मला गॅस धरतो. हे सुद्धा याचंच लक्षण असू शकतं. आता प्रश्न येतो की हे गॅस्ट्रायटिस किंवा ॲसिडिटी का होते? तर याला कारणीभूत आहे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी. सतत खारट पदार्थ खाणं, जसं की फरसाण, वेफर्स, जास्त मीठ असलेले स्नॅक्स किंवा दिवसातून खूप वेळा चहा कॉफी घेणं आणि विशेषतः सकाळी उपाशीपोटी कडक चहा घेणं. आपल्या महाराष्ट्रात ही सवय खूप जणांना असते, पण यामुळे पोटाच्या अस्तराला इजा होते. तसंच खूप जास्त मसालेदार, रसरशीत आणि झणझणीत जेवण हे सुद्धा याचं मुख्य कारण आहे.
चौथं कारण आहे I B S. हो, I B S म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम. हे समजून घेण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं पोट आणि आपला मेंदू यांचं एकमेकांशी थेट कनेक्शन असतं. मेंदू आणि पोटाचा संबंध. जेव्हा तुम्ही खूप जास्त टेन्शन घेता, जेव्हा तुम्हाला ताण येतो, तेव्हा तुमच्या पोटालाही त्याचा ताण जाणवतो आणि याच स्ट्रेसमुळे तुमची पचनक्रिया बिघडते आणि पोटात गॅस तयार व्हायला लागतो. आता या I B एसचे दोन प्रकार असतात. एक असतो I B S C, म्हणजे यात तुम्हाला बद्धकोष्ठतेचा किंवा पोट साफ न होण्याचा त्रास होतो, आणि दुसरा असतो I B S D म्हणजे डायरिया टाईप, ज्यात जुलाब होऊ शकतात किंवा शौचाला पातळ होतं. पण मैत्रिणींनो, या दोन्ही प्रकारांमध्ये एक लक्षण मात्र सारखं असतं आणि ते म्हणजे पोट फुगणं आणि भरपूर गॅस तयार होणं. पाचवं कारण आहे बद्धकोष्ठता. हो, हे असं कारण आहे ज्याकडे आपण सर्वात जास्त दुर्लक्ष करतो. यामध्ये काय होतं, जेव्हा आपलं पोट जेव्हा आपलं पोट नीट साफ होत नाही तेव्हा आतड्यांमध्ये जागा कमी पडते. पोटात साठलेल्या मळामुळे गॅसला बाहेर पडायला जागाच उरत नाही आणि तो गॅस तिथेच अडकून बसतो, त्यामुळे पोट फुगतं. हे अगदी सामान्य आहे. आता याची लक्षणं काय, तर सकाळी पोट साफ न होणं, पोटात जडपणा वाटणं आणि टॉयलेटला जाऊन आल्यावरही पोट पूर्ण रिकामं झाल्यासारखं न वाटणं, ही सगळी बद्धकोष्ठतेची लक्षणं आहेत. आणि सहावं कारण आहे फूड इनटॉलरन्स. हे थोडं समजून घ्या. आपल्यापैकी अनेक जण असे असतात ज्यांच्या शरीराला काही ठराविक पदार्थ सहन होत नाहीत किंवा ते पचवता येत नाहीत. यालाच इनटॉलरन्स म्हणतात. उदाहरणार्थ काही लोकांना लॅक्टोज इनटॉलरन्स असतो, म्हणजे काय तर त्यांना दूध किंवा दुधाचे पदार्थ पचत नाहीत. जर त्यांनी दूध प्यायलं तर त्यांना लगेच गॅस होतो, पोटात पेटके येतात किंवा पोट फुगतं. तसंच काहींना ग्लुटेनची ॲलर्जी असते, म्हणजे त्यांना गव्हाची पोळी, चपाती किंवा बिस्किटं खाल्ली की त्रास होतो, त्यांना पोट जड झाल्यासारखं वाटतं आणि गॅस होतो. आजकालच्या काळात हे फूड इनटॉलरन्सचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे. तर मंडळी, ही होती गॅस आणि पोट फुगण्याची सहा मुख्य कारणं. आता तुम्ही म्हणाल हे सगळं समजलं, पण कधीकधी हा त्रास धोक्याचा असू शकतो का? तर हो, अशी काही लक्षणं आहेत जी अत्यंत धोकादायक मानली जातात. जर तुमच्या बाबतीत असं काही होत असेल तर तुम्ही अजिबात अंगावर काढू नका, लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. ती लक्षणं कोणती ते आता आपण पाहूया. धोक्याची पाच लक्षणं. पहिलं लक्षण, गॅससोबत वजन कमी होणं. जर तुमचं पोट फुगतंय आणि त्यासोबतच तुमचं वजनही झपाट्याने कमी होतंय तर याचा अर्थ तुमची पचनशक्ती अन्नातील पोषक घटक शोषून घेत नाहीये. हे कुपोषण किंवा एखाद्या गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं, यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. दुसरं लक्षण, गॅससोबत उजव्या बाजूला पोटात दुखणं. जर तुम्हाला पोटाच्या उजव्या बाजूला जिथे आपलं लिव्हर असतं तिथे सतत मंद मंद दुखत असेल आणि गॅस होत असेल तर हे फॅटी लिव्हर, लिव्हरला आलेली सूज किंवा पित्ताशयाच्या समस्येचं लक्षण असू शकतं.
तिसरं लक्षण, शौचाच्या स्वरूपात बदल होणं. जर तुम्हाला टॉयलेटला वेगवेगळ्या प्रकारे होत असेल, म्हणजे ज्याचा रंग फिकट किंवा ढगाळ होत असेल, ती तेलकट, चिकट किंवा खूप दुर्गंधीयुक्त असेल, तर याचा अर्थ तुमचं स्वादुपिंड किंवा लिव्हर नीट काम करत नाहीये. हा एक गंभीर इशारा आहे. चौथा लक्षण, गॅस, छातीत जळजळ आणि तोंड कडू होणं. जर तुम्हाला गॅस होतोय, सोबत छातीत जळजळते आणि तोंडाला सतत कडू चव येते, तर हे क्रॉनिक गॅस्ट्रायटिस, अल्सर किंवा जी ई आर डीकडे इशारा करतं. यामध्ये काय होतं, पोटातील ॲसिड अन्ननलिकेतून वरच्या बाजूला येतं, ज्यामुळे छातीत जळजळ आणि कडू पाणी येतं. पाचवं लक्षण, रात्री पोट फुगणं. बघा, सहसा दिवसभर झालेला गॅस रात्री झोपताना कमी होतो किंवा सेटल होतो. पण जर तुमच्या बाबतीत असं होत नसेल आणि रात्री झोपतानाही पोट फुगत असेल, तर हे I B S लिव्हरची समस्या किंवा पोटातील बॅक्टेरियाचं असंतुलन असल्याचं लक्षण असू शकतं. ही पाच लक्षणं दिसल्यास घरीच उपाय करत बसू नका, डॉक्टरांना नक्की दाखवा. आता आपण वळूया उपायांकडे. आपल्या रोजच्या जीवनात आपण असे कोणते बदल केले पाहिजेत ज्यामुळे गॅस होणारच नाही आणि पोटही हलकं राहील? यासाठी मी तुम्हाला पाच सोप्या पायऱ्या सांगणार आहे, त्या नीट लक्षात ठेवा. पहिली पायरी, सकाळची सुरुवात. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला एक नियम बनवायचा आहे, उपाशीपोटी कोमट पाणी पिणं. हो, रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्या आणि त्यानंतर किमान पाच मिनटं घरातल्या घरात किंवा अंगणात चालत फिरा. यामुळे तुमच्या पोटाला एक क्विक स्टार्ट मिळतो, पचनशक्ती जागृत होते. आपल्यापैकी अनेक जण उठल्या उठल्या बेड टी घेतात, म्हणजे उपाशीपोटी चहा. ही अजिबात करू नका. ही सवय ॲसिडिटी आणि गॅसचं मूळ कारण आहे. त्यामुळे चहाऐवजी कोमट पाण्याने दिवसाची सुरुवात करा. दुसरी पायरी, दिवसभर काय खावं? आहारात हलके पदार्थ घ्या, जसं की लापशी, मऊ शिजवलेली मूग मुगडाळीची खिचडी किंवा शहाळ्याचं पाणी. यासोबतच गॅस कमी करण्यासाठी तुम्ही कोमट पाण्यात जिरे आणि ओवा टाकून ते पाणी पिऊ शकता. दुपारच्या जेवणासोबत ताक घेणं तर उत्तमच. जर तुम्हाला दुधाचा त्रास होत नसेल तर ताक नक्की प्या. याशिवाय मंडळी, तुम्ही पपईसुद्धा खाऊ शकता, कारण पपईमध्ये पपेन नावाचं एक नैसर्गिक पाचक एन्झाईम असतं, जे पचनासाठी उत्तम असतं. त्यामुळे याचा आहारात नक्की समावेश करा. तिसरी पायरी, काही गोष्टी कटाक्षानं टाळा. गॅस होऊ नये म्हणून काही गोष्टी तुम्हाला आजपासूनच बंद कराव्या लागतील. त्या कोणत्या? सर्वात आधी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी घेणं बंद करा. तसंच कोल्ड्रिंक्स आणि सॉफ्ट ड्रिंक्स पिणं टाळा. मैद्यापासून बनवलेले पदार्थ आणि तळलेले पदार्थ जसं की वडा, भजी, समोसा, कचोरी हे खाणं टाळावं लागेल. या तेलकट पदार्थांमुळे पचन बिघडतं. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री उशिरा जेवण टाळा. आपल्यातील अनेक जण रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जेवतात. हे शरीरासाठी खूप नुकसानकारक आहे. यासोबतच दारू किंवा अल्कोहोलचं सेवन अजिबात करू नका, कारण अल्कोहोलमुळे लिव्हरवर ताण येतो, ज्यामुळे पित्त कमी तयार होणं आणि परिणामी पोटात गॅस धरतो. त्यामुळे या व्यसनांपासून लांब राहा. चौथी पायरी, जेवतानाच्या सवयी बदला. जेवणानंतर लगेच झोपू नका किंवा बसून राहू नका. जेवण झाल्यावर किमान वीस मिनिटं चाला, ज्याला आपण शतपावली म्हणतो, ती करा. तसंच जेवताना अन्नाचा प्रत्येक घास किमान बत्तीस वेळा चावून खा. सावकाश जेवा, घाईघाई जेवू नका. आणखी एक महत्त्वाची टीप, ताटात अन्न घेताना पोट अगदी गच्च भरेल इतकं खाऊ नका. पोटात नेहमी थोडी जागा ठेवा. जर तुमची भूक शंभर टक्के असेल तर फक्त सत्तर टक्के जेवा आणि तीस टक्के पोट रिकामं ठेवा. सोप्या भाषेत सांगायचं तर दोन घास कमीच खा. यामुळे अन्नाला पचायला जागा मिळते. पाचवी पायरी, प्रभावी घरगुती उपाय. आता मी तुम्हाला असे काही उपाय सांगते जे तुम्ही त्रास झाल्यावर करू शकता. ओव्याचं पाणी. जर पोटात गॅस झाला असेल तर तुम्ही ओव्याचं पाणी पिऊ शकता. ओव्यामध्ये थायमॉल असतं, जे गॅस कमी करण्यासाठी औषधांसारखं काम करतं. हिंगाचं पाणी. हिंग हे आपल्या स्वयंपाकघरातील अमृत आहे. हिंगाच्या पाण्यामध्ये अँटीस्पास्मोडिक गुणधर्म असतात, जे पोटात अडकलेला गॅस मोकळा करायला मदत करतात. गुलकंद. तिसरा उपाय म्हणजे गुलकंद. गुलकंद काय करतं तर तुमच्या पोटातील उष्णता आणि ॲसिडिटी शांत करायला मदत करतं. या पाच गोष्टींचं पालन केलं तर गॅसची समस्या नक्कीच नियंत्रणात येईल. आता पाहूया डॉक्टरांना कधी दाखवावं. बघा, घरगुती उपाय ठीक आहेत, पण काही वेळा वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं असतं. जर तुम्हाला सलग दोन तीन महिने पोट फुगण्याचा त्रास होत असेल, जर तुमचं वजन विनाकारण कमी होत असेल किंवा भूक लागत नसेल, जर तुमच्या शौचाचा रंग बदलला असेल, जर तुमच्या पोटाच्या उजव्या बाजूला मंद मंद दुखत असेल किंवा जर तुमचं वय चाळीस वर्षांपेक्षा जास्त आहे आणि अचानक पोट फुगण्याचा त्रास सुरू झाला असेल तर अशावेळी अंगावर काढू नका. त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, पोटाचे विकार, गॅस, bloating आणि लिव्हरच्या समस्या या अशा गोष्टी आहेत ज्याबद्दल लोक सहसा मोकळेपणाने बोलत नाहीत, गप्प राहतात आणि त्रास सहन करत राहतात. पण तुम्ही असं करू नका. जर तुम्हाला आजची ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला समजेल की मी तुमच्यासाठी योग्य माहिती घेऊन येत आहे. आणि हो, तुमच्या घरात, नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये कोणालाही पोटाचा किंवा लिव्हरचा त्रास असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. तुमचं एक छोटंसं शेअरिंग कोणाचं तरी आरोग्य सुधारायला मदत करू शकतं. चला तर मग आता रजा घेते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.